Hello, welcome back to Prageet World. आज तुम्हाला माझ्या 3 वर्षाच्या मुलीसोबतचे माझे मॉर्निंग रुटीन पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यात आधी मी 6ला उठते. 6ला उठल्यानंतर आपली सकाळची जी काही कामे असतात तर ती कामे करून घेते. आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आता त्यानंतर मी इथे सकाळी सकाळी दूध गरम करायला ठेवलं आहे आणि त्यासोबत मी इथे सकाळी गरम पाणीसुद्धा घेत असते. तर तेच गरम पाणी इथे थोडंसं गरम केलं आहे. खूप जास्त गरम करत नाही, नॉर्मली कोमट पाणी करते आणि ते मी कोमट पाणी घेत असते. सकाळी सकाळी हे पाणी घेण्याचे भरपूर असे आपल्याला फायदे आहेत. मग तो उन्हाळा असो, पावसाळा असो किंवा हिवाळा असो, गरम पाणी एकदा चालू केलं ना ते कंटिन्युअसली मी घेत असते. आणि गरम पाणी पिताना किंवा आपण नॉर्मली जरी पाणी पिलं तरी पाणी पिताना असं खूप जास्त नाही पाणी प्यायचं, नॉर्मल आपण एक एक घोटच घेत पाणी प्यायचं असतं. बाकीचे घरातले अजून उठलेले नाही आहेत, तर माझं उठून हे माझं जे आहे सकाळचं पाणी घेणं तर हे चालू असतं. आपण बऱ्याच वेळेला पाणी पित नाहीत, पण सकाळी उठल्यानंतर जेव्हा आपण ब्रश करतो तर ब्रश केल्यानंतर जरी कोमट पाणी नाही घेतलं तरी नॉर्मल आपलं जे कुठलं घरामध्ये पाणी आहे तर ते पाणी आपण घेतलं तरी पण चालतं. आता आपलं रोजचं महत्त्वाचं काम म्हटलं तर तो म्हणजे टिफिन. तर प्रदीपच्या टिफिनसाठी मी इथे कणिक मळून ठेवत असते, जेणेकरून ते कणिक चांगलं मुरतं आणि नंतर मग चपात्या पण चांगल्या येतात. तर त्यांना चपाती भाजी द्यायची असते आणि त्यासोबत टियाला चपाती भाजी न देता वेगळं काही ना काही द्यायचं असतं, कारण ती आत्ताच स्कूलमध्ये जाते आणि तेवढं ती चपाती भाजी अजून खात नाही एकटी. जर आपण तिला खाऊ घालणार असलो तरच ती मग खात असते. तर तिच्यासाठी मग असंच वेगवेगळ्या डिश बनवायच्या असतात. पण आज त्यांना सांगितलं होतं की आज त्यांना पुरी आणि श्रीखंड पाहिजे म्हणून, कारण त्यांच्या स्कूलमध्ये आज गुढीपाडवा फेस्टिवल सेलिब्रेट करणार होते. त्यासाठी मग त्यांना आज कलरफुल ड्रेसमध्ये सुद्धा बोलवलं होतं आणि मस्त असं श्रीखंड पुरी सांगितलेलं होतं. तर त्यासाठीच मी इथं पुरीसाठी कणिक मळून घेत आहे.
चपाती आणि पुरीची तर माझी तयारी करून झालेली आहे. आता म्हटलं तर मग भाजी, त्यांना भाजी देण्यासाठी मग सगळ्यात आधी मी भाजी बनवून घेते. भाजी बनवली म्हणजे भाजी शिजत राहते आणि तोपर्यंत मग काही बाकीची एक्स्ट्राची कामे असतील तर ती त्या वेळेमध्ये पूर्ण होतात. तर चला, आज मी भाजी बनवण्यासाठी गवारच्या शेंगा बनवणार आहे आणि शेंगा मी आधीच निसून ठेवल्या होत्या, जेणेकरून जेव्हा पण आपण सकाळी टिफिन बनवणार तर तेवढ्या वेळामध्ये आपलं भरपूर अशी कामे होतात आणि आपला टाईम वेस्ट नको जायला. तर भाजीची सगळी तयारी आदल्या दिवशीच करून ठेवते. तर आता जी काही भांडी होती तर ती आता सगळी भांडी मी आधी रॅकमध्ये लावून घेते. रात्रीची भांडी सुकत ठेवलेली असतात आणि आता सकाळी ती सुकलेली असतात, तर मग ते सगळं बाकीचं आवरून घेते. भाजी पण मी बनवायला टाकली, म्हणजे भाजी आता शिजत आहे तेवढ्यामध्ये मग मी आता टियाला उठवायला जात आहे. तर टियाला मी 7:15 ते 7:30च्या दरम्यान उठवत असते. तिला उठवल्यानंतर मी सगळ्यात आधी तिला बाल्कनीमध्ये घेऊन जाते, कारण तिची झोप मोडायची असते. तिला जर मग आतमध्ये घरात घेऊन बसलं तर ती खूप मग घरामध्ये झोपलेली पाहून तिला पण झोपायची इच्छा होते. बाल्कनीमध्ये गेल्यानंतर तिला बाल्कनीमध्ये चेअरवर मी बसवते. म्हणजे आता उन्हाळा पण असल्यामुळे बाहेरची थोडीशी थंड हवा लागते आणि मग तिची पण झोप मोडली जाते. तर अशा प्रकारे मग ती नंतर जागी होते. तर मी ब्रश पण तिथेच तिला आणून देत असते आणि तिचा ब्रश तिला कर म्हणते. मग थोड्या वेळामध्ये एक 5-10 मिनिट लागतात या सगळ्यांना आणि मग ती थोडीशी फ्रेश झाली, तिची झोप गेली, तरी पण बघा ती झोपतच आहे, डोळे झाकून बसलेली असते. तर अशा प्रकारे चालू असतं आणि लहान मुलं असली की मग त्यांना थोडंसं सगळ्या गोष्टी करण्यामध्ये आपला बऱ्यापैकी वेळ जात असतो. तर त्यामुळे त्यानुसारच मी आधी टायमिंग ठरवत असते. तिला आता तिचा ब्रश दिला आहे, इथे बसूनच तिला ब्रश कर म्हणते. मग ती ते थोडासा ब्रश करते आणि नंतर परत आतमध्ये नेऊन मग तिचं सगळं बाकीचं जे काय आहे ते आवरून घ्यायचं. तिचा जर कधी मूड असेल तर मग मूडनुसार आपल्याला बरंच काही करावं लागतं. जसं की ती म्हटली की मम्मी तू नको, माझं मी ब्रश करते, तू इथून जा. तर त्यामुळे मग मी गेले आणि तिचं ती मग इथे ब्रश करायला थांबली. पण ते सगळ्याच गोष्टी म्हणतात तसं करत नाहीत, त्यामुळे लक्ष पण द्यावं लागतं की जे सांगितले ते करतायत की नाही म्हणून. तर ती आता इथे बसून तिची झोप घालवत आहे अशा प्रकारे. टियाचा इकडे ब्रश होतोय तोपर्यंत मग मी माझं माझं भाजीचं बघत असते की भाजी शिजली की नाही, काय कमी जास्त आहे काय नाही, या सगळ्या गोष्टी बघते. तोपर्यंत मग तिचं बाकीचं जे आहे ते तिचं आवरून होतं आणि त्यानंतरचं मग काम म्हणजे तिला आंघोळ घालायची असते. पण थोडासा तिचा मूड होईपर्यंत अजून 5-10 मिनिट तिच्यासोबत मग इथेच अशा गप्पा मारत उभे राहते. तर आता तिला आंघोळीला घेऊन गेलेली असते, आंघोळ घालून तिला मग परत घेऊन यायचं. असं करत करत 8 वाजतातच, कारण अर्धा तास तर लागतोच या सगळ्या गोष्टींना, तिला उठवणे, तिचं सगळं आवरणं.
आंघोळ झाल्यानंतर आता तिला तयार करावं लागतं. तर आज तिला स्कूलमध्ये युनिफॉर्म नव्हता, दुसरा कुठलाही ड्रेस घालून सांगितलं होतं. तर त्यामुळे मी तिथे तेच तिचं ड्रेस चेक करत होते की तिला नेमका कुठला ड्रेस घालायचा. आणि तिला दुसरे दाखवले तर ती म्हटली की मम्मी नाही, मला तो नाही पाहिजे ड्रेस, युनिफॉर्मच पाहिजे. मग तिला सांगितल्यानंतर मग तसं ती ऐकते. तर आज दूधवाला पण थोडासा लेट आला, नाही तर दूधवाला 7पर्यंत येतोच असतो आमचा. तर कधी कधी होतो मग त्यांना पण लेट, तर जसं येईल तसं आपलं सगळी बाकीची कामे चालू असतात. तर तिचा आता ड्रेस काढून घेतला होता आणि तिला म्हटलं की आता चल तू तयार हो, पण ती ऐकायला काही तयार नव्हती, कारण तिला असे कुठलेही जास्त फ्रॉक आवडत नाहीत, जसं की नेट असेल किंवा दुसरं थोडंफार जर काही असेल तर तिला बिलकुल आवडत नाही. तसा तर हा फ्रॉक सॉफ्टच होता, खालून पूर्ण, वरतीच थोडंसं होतं, पण तरी ती येत नव्हती आणि कोपऱ्यामध्ये जाऊन बसली होती. तर तिला चॉकलेट द्यायची लाडूगोडी लावणं इथं चालू होतं आणि फायनली मग याच्यामध्ये अजून 10-15 मिनिट जातात आणि फायनली मग ती रेडी झाली. तिला मग तिचा ड्रेस घातला आणि तिला म्हटलं की आज तुझा छान मेकअप करायचा, त्यामुळे मग ती थोडीशी तयार झाली. तर तेच इथं सगळी तिची तयारी चालू होती. तर अशा प्रकारे लहान मुलांमध्ये भरपूर असा वेळ जातो, जसं की मग ते कधी ऐकतात कधी नाहीत ऐकत, त्यांचा मूड असतो नसतो, त्यामुळे थोडंफार मग आधीच मी तयारीला लागत असते, जेणेकरून जरी ती तयार झाली तर थोडंसं निवांत बसेल. तर इथे रडत होती, नको म्हणत होती आणि पळून जात होती, पण तिला मी तयार केलंच. तिला तयार केल्यानंतर परत मी किचनमध्ये आले आणि भाजी शिजलेली काढून ठेवते टिफिनमध्ये, टिफिनला भरून ठेवत असते. त्यानंतर दूध पण गरम करायला ठेवलं, बाकीचं जे काही आहे आता ते पण करून घ्यायचे. तर आता टियाचा टिफिन लगेच बनवते गरमागरम, जेणेकरून तिला पण ते खूप जास्त वेळ मग खायला चांगला वाटत नाही. तर अशा प्रकारे आज तिला पुऱ्या सांगितल्या होत्या, त्यामुळे मग तेच पुऱ्यांची इथे तयारी चालू होती. पण दूध पण तिच्यासाठी मी इथे काढून ठेवलं, दूध थोडंसं थंड झाल्यानंतर मग तिला दिलं. आणि पुऱ्या बनवताना मी एखादी वाटी घेत असते आणि वाटीच्या साहाय्यानेच मग त्याचे असे पुऱ्या बनवत असते. छोट्या छोट्या जर अशा पुऱ्या बनवत बसलं तर भरपूर वेळ जातो, त्यामुळे डायरेक्टली एक मोठी अशी चपाती बनवायची आणि वाटीच्या साहाय्याने त्याला कट करून घ्यायचं. तर अशा छान छान अशा छोट्या छोट्या पुऱ्या माझ्या इथे तयार झाल्या. कधी नाश्ता असेल तर तिला खायची इच्छा असेल तर ती मग ती खाते, नाही तर मग बऱ्याच वेळेला दूधच पित असते. बिस्किट पण आम्ही जास्त देत नाहीत, बिस्किट पण तेवढे चांगले नसतात, म्हणून मग मी ते अवॉइडच करत असते. कधी खाल्लं तर मग एखाद्या वेळेस ती फ्रूट खाते किंवा मग ड्रायफ्रूट्स वगैरे असंच असतं.
जसा मूड असेल तसं तिला मी घेत असते. आणि नंतर मग इथे तिचा नानीसोबत कॉल चालू होता, तर कॉलवर बोलत होती. आणि मग मी इकडे तिचा टिफिन पण तयार केला. तर टिफिनमध्ये मग आज मस्त गरमागरम तिला छान पुऱ्या बनवल्या आणि श्रीखंड. पाडव्याला पण मी घरीच श्रीखंड बनवलं होतं आणि छान झालं होतं, मस्त झालं होतं. पण ते श्रीखंड त्याच दिवशी लगेच संपलं, कारण खूप जास्त नव्हतं बनवलेलं. त्यामुळे आज मग प्रदीपने येतानाच म्हणजे आदल्या दिवशी श्रीखंड घेऊन आले होते आणि तेच श्रीखंड मग टियासाठी आज टिफिनमध्ये दिलं आणि त्यासोबत अशा पुऱ्या. आज दुसरं जास्त काहीच दिलं नाही तिला, फक्त एवढंच दिलं होतं. आणि बघूया म्हटलं आता टिफिन ती पूर्ण संपवते की नाही ते.
पी. हा, ती प्रेस कर ना. हा, कसं करायचे?
तिला नंतर लगेच तयार केलं, म्हणजे सॉक्स बूट पण घालावे लागतात, त्यामध्ये पण थोडा टाईम जातो. तर असं पूर्ण तयार करून मग तिला लिफ्टमधून खाली घेऊन आलं. लिफ्टमध्ये असल्यानंतर पण तिचे भरपूर प्रश्न असतात, हे असंच का, हेच का प्रेस करायचं, हे कशासाठी आहे. आणि त्यानंतर मग फायनली आम्ही तिला स्कूल बसमध्ये बसवलं आणि मस्त अशी स्कूलमध्ये बसमध्ये ती बसून जात आहे.
आम्ही येतो ना स्कूलमध्ये, येऊ का मी? शंभू नाही केले ना मग?
हां, मी केली ना, मी येते. हा.
मी ऑफिसमध्ये जाते ना, ऑफिसमध्ये. हां, लवकर येते का तू? लवकर येते. बर, श्रीखंड घेतले का तू? श्रीखंड हां, सगळं फिनिश करायचं. बर. हां.
दिले दिले.
दिले दिले दिले.
अशा प्रकारे तिचे भरपूर असे क्वेश्चन असतात आणि मग त्याच गप्पा मारत मारत भरपूर वेळ जातो. तर तिला फायनली बसमध्ये बसवून दिलं, ती स्कूलला गेली. आणि मग आता घरी आल्यानंतर चपात्या वगैरे जर राहिल्या असतील तर मी बनवते किंवा कधी कधी तिला सोडण्याच्या आधीच चपात्या होतात. म्हणजे 8:30पर्यंत टिफिन माझा पूर्ण होतो बनवून. तर आता मग नंतर आल्यानंतर मग इथे मी देवपूजेला लागलेली आहे. तर सगळ्यात आधी मग देवपूजा करायला घेते. देवपूजा करण्यामध्ये जातो अर्धा तास. मग असं करत करत 9:30 वाजतात. त्यांचा टिफिन नंतर भरून देणं, त्यासोबत त्यांना ब्रेकफास्ट देणं, मग त्यांच्यासोबत थोडासा ब्रेकफास्टसुद्धा करते. म्हणजे देवपूजा करून मी पण त्यांच्यासोबत नाश्ता करते आणि मग ते जातात तर तोपर्यंत मग माझं बाकीचं जे आहे तर ते काम होतं. जसं की मग आता सगळं स्वयंपाक वगैरे पण झालेला असतो. तर आता मी माझा पण नाश्ता झालेला असतो. मग नाश्त्याची आणि स्वयंपाक बनवलेली सगळी जी काही भांडी पडलेली असतात तर ती मी लगेच साफ करून घेते आणि किचन ओटासुद्धा लगेच क्लीन करून घेते. म्हणजे किचनचं जे काम आहे ते आपलं पूर्ण होतं आणि परत परत मग ते जर घाण दिसलं तर ते काम करायला पण आपल्याला तेवढा उत्साह राहत नाही. तर अशा प्रकारे मग मी हे सगळं बाकीचं जे आहे तर ते आवरून घेते. आपली जी लेडीजची घरातील सगळीच कामे असतात तर ती मी पटपट करून घेते. तर ती गेल्यानंतर मग कामे पण पटपट होतात, कारण तर ती असेल ना तर भरपूर वेळ जातो, जसं की मी आधी पण सांगितलं आहे. पण ती गेल्यामुळे मग पटपट सगळीच मी जी काही कामे असतात तर ती कामे करून घेते. झाडून काढणे, फरशी पुसणे, बाकीची जी काही क्लिनिंग असेल त्या सगळ्याच गोष्टी तर कधी मी मॉपने पुसते आणि कधी मग कपडा घेऊन पुसत असते. तर अशा प्रकारे आता किचन ओटा पण माझा पूर्ण क्लीन झाला. आज पिठाचा एक डब्बासुद्धा घासून ठेवला. त्यानंतर मग काम असतं तर ते म्हणजे झाडांना पाणी घालणं. जेव्हा मी देवपूजा करते त्यासोबत लगेच मी तुळशीला ते पाणी घालून घेते, पण झाडांना पाणी थोड्या वेळाने घालते, कारण झाडांना कुंडीत तर पाणी घालायचं, त्यासोबत झाडांनासुद्धा वरती असं स्प्रे पाणी करायचं तर थोडासा वेळ लागतो. त्यामुळे यांना मी असा वेगळा असा स्पेशल वेळ देत असते. आणि हाच टायमिंग ठरलेला असतो की थोडीशी कामे झाल्यानंतर रिलॅक्समध्ये मग आपण झाडांना पाणी द्यायचं. आणि झाडांना पाणी दिल्यानंतर मग माझं काम असतं तर ते म्हणजे कपडे धुणे. तर या सगळ्या गोष्टी अशा चालत असतात. सगळी कामे मग मी अशी पटपट आवरून घेते, कपडेसुद्धा धुवून घेतले आणि मग थोडं रिलॅक्स होण्यासाठी मग मी आता मोबाईलमध्ये एडिटिंग करत असते. जी काही छोटे मोठे व्हिडिओज राहिलेले असतात किंवा काही व्हिडिओ एखाद्या वेळेस पेंडिंग असेल किंवा लगेच जर कुठला व्हिडिओ द्यायचा असेल तर त्या व्हिडिओची एडिटिंग, व्हिडिओ एडिटिंगमध्ये सुद्धा भरपूर वेळ जातो. आता जो काही हा व्हिडिओ आहे तो शूट करायला पूर्ण टायमिंग म्हटलं तर सकाळी 6 ते 12चं रुटीन आहे, पण व्हिडिओ एडिट करायलासुद्धा 1 तास किंवा अर्धा तास जातो. तर आता असं करत मग 11:30 वाजतात आणि फायनली मी टियाला घेऊन मग घरी आलेली आहे.
घरी आल्यानंतर मग आमच्याच याच्यामध्ये एक तिचा फ्रेंड आहे, तर तो गेला, त्याला ती बाय करते. आणि तिचं मग कधी मूड असतो तर मग बॅग घेऊन येते चालत, किंवा कधी मग तिला कडेवर घेऊन यायचं, कारण दुपारचा टायमिंग असतो आणि थोडंसं ऊन पण झालेलं असतो. म्हणजे ती 11:30ला तिची बस येते, 11:30 ते 11:45च्या दरम्यान येते आणि मग घरी येईपर्यंत आम्हाला 12 वाजतात. तर आता आल्यानंतर मग ती म्हटली की व्हिडिओ लाव, तर व्हिडिओ पण मग टीव्हीवर चालू आहे आणि तिला सांगितलं होतं की तुझं इथं स्कूलचं दाखवत आहे म्हणून, आणि तो व्हिडिओ इथे ती पण पाहत आहे. तर अशा प्रकारे मग तिला आल्यानंतर तिचं सगळं आवरणं, शूज काढणं, सॉक्स काढणं आणि मग ती सांगते की मम्मी ते असं झालं स्कूलमध्ये, ते झालं, टिफिन फिनिश केला का, या सगळ्या गप्पा गोष्टी आमच्या चालत असतात. तिचा युनिफॉर्म किंवा ड्रेस जे काही असेल ते सगळं चेंज करून नंतर तिला थोडंसं फ्रेश करते आणि टिफिन चेक करत असते खाल्लाय की नाही, आणि ती सांगते तसं पण, आणि जे सांगते ना ते खरंच असतं. म्हणजे असं नाही की ती एक सांगते आणि एक असतं, ती बरोबर सांगते की टिफिनमधलं काय खाल्लं तिने, काय नाही, किती फिनिश केलं आहे ते. तर ती आल्या आल्या म्हटली की मम्मी मला दूध पाहिजे, त्यामुळे इथं तिला दूध दिलं आणि मग तोच आम्ही व्हिडिओ बघत होतो. व्हिडिओचं ती विचारत होती की हे काय आहे ते काय आहे, असं चालू असतं. तर तिला दूध दिलं आणि बऱ्याच वेळेला मग तिचं जर टिफिन फिनिश नसला केलेला तर तेच मी तिला खायला देते आणि ती खातेसुद्धा माझ्या हाताने. तर कधी कधी मग सगळा फिनिश करते, कधी हाफ फिनिश करते, पण खाते ती. मग तेच सांगत होती की मम्मी हे बघ मी फिनिश केले, आणि ती इथं काढून दाखवत होती. हा, तर अशा प्रकारे आमचं रुटीन असतं 12-12:30पर्यंतचं. I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर तुमच्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप आभार. तर असंच चॅनलला कनेक्ट राहा. आणि इकडे फायनली तिचं परत अजून चालू आहे की नाही मम्मी मला अजून शूट करायचं आहे, तर हे आमचं चालूच राहतं. तर चला भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांनी काळजी घ्या.